अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काळे आणि कोल्हे हे दोन्ही कुटुंब एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असून त्यांच्यामध्ये नेहमीच आरोप प्रत्यारोप आणि श्रेयाची लढाई पाहायला मिळते. नुकतेच कोपरगाव शहरात नगर परिषदेचे 5 नंबर साठवण तलावाचे जलपूजन राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार ashutosh kale यांनी केले. यावेळी त्यांनी चांगल्या कामांना आडवे येणाऱ्या विरोधकांना या निवडणुकीत गाडून टाका असे म्हणत कोल्हे यांचे नाव न घेता टीका केली. त्याला भाजपचे विवेक कोल्हे यांनी प्रत्युत्तर देत म्हणाले की, हा कृषीप्रधान देश आहे, येथे आपण जे गाडतो तेच उगते आणि वटवृक्ष होतो. या दोन्ही नेत्यांच्या शाब्दिक वार पलटवारची कोपरगाव शहरात मात्र जोरदार चर्चा रंगली.
पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं? हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं? एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामांना ते आडवे आले. माझी आपल्या सर्वांना विनंती, आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना गाडून टाका. परत असल्या चांगल्या कामाला त्यांनी आडवा येता कामा नये.
आपल्या भाषणामध्ये आपण सांगितलं की 5 नंबर तळ झाल्यानंतर एक रोटेशन कमी काय?
नाही, साधारणपणे आपण जर बघितलं तर जवळपास 75 पाणी पुरवठा योजना आपल्या ह्या नांदूर मध्यमेश्वर च्या अंतर्गत येतात आणि 55% पेक्षाही अधिकचं त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी आरक्षित झालेलं आहे. आणि उर्वरित औद्योगिकरणासाठी इंडिया बुल्स असेल, विविध कारखाने असतील, यांच्याकरता आरक्षित पाणी वजा केलं तर फक्त 19 ते 21%च पाणी सिंचनासाठी त्या ठिकाणी उपलब्ध राहतं. आणि म्हणून एकीकडं जरी पूर्णत्वास गेलेलं असलं 5 नंबर तळं, तरी त्याच्याने काही अंशी प्रश्न सुटलेला आहे. परंतु एक मोठा प्रश्न, ज्या शेती आधारित बाजारपेठ आपली कोपरगावची आहे त्या शेतीवरच जणू काही संकट या ठिकाणी उपस्थित झालं आहे का काय, असा प्रश्न त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि स्वाभाविकदृष्ट्या त्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं की काही प्रमाणात काही अंशी शेतीचं पाणी देखील कमी त्या ठिकाणी होणार आहे, हे मात्र तेवढंच खरं.
विद्यमान आमदारांनी असा आरोप केला की 5 नंबरचा तळ होऊ नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते विकास कामांना आडवे येतात त्यांना काढून टाका असे प्रश्न त्यांनी केलेले, तुमचं नाव नाही घेतलं, टीका केली.
त्यांनी नाव न घेता टीका केलेली आहे. जर आम्हाला उद्देशून त्यांनी बोलले असाल तर कदाचित त्यांना माहीत नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा कृषीप्रधान देश आहे. जे जमिनीखाली आपण गाडतो तेच नंतर उगवत असतं आणि दुपटीने आणि डबल क्षमतेने ते येत असतं आणि त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहत नसतो. म्हणून विरोधकांना गाडण्याची भाषा करणाऱ्यांनी त्यांचंच खड्डं त्यांनी या खोट्या वल्गना करून खोदलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. किमान कालचं भाषण जर ऐकलं तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल, साधी ज्या <clears throat> शंकरराव कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी जमीन घेण्याकरता अहोरात्र एक केलं. पाची तळेची जमीन त्यांनी घेतलं, चारही तळे कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीत झाले. या पाचव्या तळ्यासाठी ज्यांनी त्या ठिकाणी ठराव दिला ते आमचे ऐश्वर्याताई सातभाई असतील, बबलू आणि असतील, अतुल शेठ काले असतील. त्याच प्रमाणात ज्यांनी पहिला आठवण याची केली असे मंगेशजी पाटील असतील, किंबहुना पहिलं पत्र अधिकृतरित्या बबनराव लोणीकरांना आदरणीय माजी आमदार कोल्हेताईंच्या लेटर हेडवर गेलेलं आहे. तेवढंच नव्हे तर यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे मुख्यमंत्री असलेले उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यावेळेचे शरदचंद्र पवार साहेब जे असतील ज्यांनी रेड्डी कंपनीच्या मालकाला फोन करून तिथली माती काढायला लावली, किंवा आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री जे त्यावेळेस तत्कालीन नगर विकास मंत्री होते, कोणाचाही नाम उल्लेख न करण्याचं मी म्हणाल पापच किंवा संकुचित विचारसरणी त्यांनी दाखवली. कालच्या भाषणामध्ये जेवढ्यांनी जमीन दिल्यापासनं घेणाऱ्यांपासनं किंवा सामाजिक कार्यकर्ते संजय काळे असतील किंवा राजेशजी मंटाला असतील, या सगळ्यांनीच त्यामध्ये योगदान दिलेलं आहे. अपेक्षा एवढीच होती लोकप्रतिनिधींकडून की सगळ्यांचा नाम उल्लेख त्या ठिकाणी केला पाहिजे, परंतु जणू काही सगळं काही मीच केलं असा आविर्भाव आणून त्या ठिकाणी घाईघाईमध्ये तो 5 नंबर तळ्याचा त्या ठिकाणी उद्घाटन करण्यामागं किंवा पाणी सोडण्यामागं अनेक प्रश्न अनुत्तरित राहिलेले आहे. त्याची खोली 2 ते 4 मीटरनी कमी आहे असंही अनेकांचं म्हणणं आहे. तसं असेल तर अजून त्याचा विपरीत परिणाम आपल्या पाणी पुरवठा योजनेवर होणार आहे. ज्या पाणी पुरवठा योजना 42 किंवा नंतर अतिरिक्त वाढीव करून 48 कोटीची आदरणीय बिपिनदादा ताईंनी आणली, त्याच्यामुळे आज खरं तर हे शक्य झालेलं आहे. त्यांचं टीका करणं खरं तर सत्ताधाऱ्यांनी कामावर बोललं पाहिजे, पण आजही त्यांना आमच्या कामांवर टीका करावी लागती, याच्यातच आमचा विजय आहे असं मी समजतो. त्यांचे 3000 केलेल्या कोटीचे कामं हे सपशेल फेल गेलेले आहे. तालुक्यामध्ये फिरत असताना प्रचंड असंतोष त्या ठिकाणी लोकांमध्ये आहे. कुठल्याही पद्धतीचे विकास कामं तडीस गेलेले नाही, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या सुव्यवसायकांनी गंभीर आरोप अनेकांनी त्यांच्यावर केलेले आहे आणि त्यांचं होत असलेलं काही कोटींचं घर सुव्यवसायकाचं, याच्यात कदाचित अनेक प्रश्नाचे उत्तर दडलेलं आहे असं मी मानतो.